अध्यक्ष महोदय,
बसा.
सभागृहामध्ये जो विषय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे तो अतिशय गंभीर आहे. आपण कोणीही अशा प्रकारच्या विचाराची नाही की कोणी आपल्या मताची अभिव्यक्ती करू नये, किंबहुना हास्य असेल, व्यंग असेल, याचा पुरस्कार करणारे आपण लोक आहोत. एखादं राजकीय व्यंग झालं तरी त्या व्यंगातनं आपण कधीही त्याला कुठला दुसरा रंग देण्याचा प्रयत्न केलेला नाही. अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देखील मानणाऱ्यांपैकी आपण आहोत, पण अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे जर स्वैराचाराकडे जात असेल तर मात्र ते काही मान्य होऊ शकणार नाही. खरं म्हणजे हा जो स्टँडअप कॉमेडियन आहे कुणाल कामरा, याचा जर आपण पूर्व इतिहास बघितला तर देशातल्या उच्चपदस्थ लोकांच्या संदर्भात, मग ते प्रधानमंत्री असो की मुख्य न्यायाधीश असो किंवा वेगवेगळे न्यायाधीश असो किंवा न्यायव्यवस्था असो, यांच्या संदर्भात अत्यंत खालच्या दर्जाचं बोलणं, न्यायव्यवस्थेवर विश्वास राहणार नाही अशा प्रकारचं बोलणं याची कार्यपद्धती आहे. मुळात या व्यक्तीला एक प्रकारे कॉन्ट्रोवर्सी तयार करून प्रसिद्धी मिळवण्याचा हव्यास आहे आणि अशा या हव्यासातून ज्या प्रकारे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी यांना टार्गेट करत अतिशय खालच्या दर्जाची कॉमेडी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. खरं म्हणजे या कामराला हे माहिती पाहिजे की 2024च्या निवडणुकीने जनतेनेच हे ठरवून दिलं कोण खुद्दार आहे आणि कोण गद्दार आहे. हा काय महाराष्ट्राच्या जनतेपेक्षा मोठा आहे का? महाराष्ट्राच्या जनतेने हे दाखवून दिलं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचारांचा वारसा कोणाकडे आहे आणि तो वारसा एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात शिवसेनेला त्यांनी दिला. आणि त्यानंतर अशा प्रकारे सुपारी घेऊन जर कोणी काम करत असेल, मला आश्चर्य वाटतं की तुमचे माझे मतभेद असू शकतात, राजकीय मतभेदही असू शकतात, पण राज्यातल्या एखाद्या उच्चपदस्थ नेत्याबद्दल, ज्या नेत्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदरभाव आहे, अशा नेत्याबद्दल इतक्या खालच्या दर्जाला जाऊन कोणीतरी बोलतो आणि त्या ठिकाणी आमच्या समोरच्या बाकावरचे काही लोक हे तात्काळ त्याच्या समर्थनार्थ उभे राहतात. लगेच एकाचं ट्विट येतं, दुसऱ्याचा क्लिप येते, चौथ्याची क्लिप येते. हे काय कामराशी ठरवून चाललेलं आहे का कामराला तुम्ही सुपारी दिली आहे, असा प्रश्न विचारण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि अशा प्रकारे मला तर आश्चर्य वाटतं की हा कामरा ते राहुल गांधी छोटं एक लाल संविधान घेऊन फिरतात, त्या संविधानासहित त्यांनी स्वतःचा फोटो ट्विट केलाय. तरी संविधान जर त्यांनी वाचलं असतं ना, तर अशा प्रकारचा स्वैराचार केला नसता. संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय, हे स्वातंत्र्य अबाधित आहे, हे अमर्याद आहे. तथापि त्याची मर्यादा काय आहे, तर ज्या क्षणी तुम्ही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालता त्या क्षणी तुमचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी मर्यादित होतं. ही मर्यादा ठरलेली आहे त्याची. आणि म्हणून तुम्हाला कोणाला अशा प्रकारे अपमानित करण्याचा अधिकार नाही आहे. ज्या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत, त्यांनी करावी ना, माझ्यावर करावी, शिंदे साहेबांवर करावी, आमच्यावर कविता करावी, आमच्यावर राजकीय व्यंग करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ. पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल, सोडण्याचं कारण नाही आहे. आणि मग मी सगळ्यांना सांगतो, छात्या बडवू नका. अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य चाललंय, संविधानाच्या विरोधात चाललंय, हे छाता बडवणाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो, या गोष्टी या महाराष्ट्रात आम्ही सहन करणार नाही. काहीही झालं तरी देखील अशा प्रकारे विनाकारण प्रसिद्धी मिळवण्याकरता सुपाऱ्या घेऊन घेऊन बोलणारे हे जे लोक आहेत यांना कुठेतरी धडा शिकवावाच लागेल. महाराष्ट्राचं मानसिक स्वास्थ्य खराब करण्याचं काम ही मंडळी करतायत. मी पुन्हा एकदा सांगतो, स्टँडअप कॉमेडी आम्हाला आवडते, आम्ही स्टँडअप कॉमेडी पाहणारे लोक आहोत, त्याला दाद देणारे लोक आहोत, पण त्याच्या नावाखाली जसं मध्यंतरीच्या काळामध्ये त्या अलाहाबादियांनी ज्या प्रकारचं स्टेटमेंट दिलं रणवीर अलाहाबादियांनी, ते असल्या गोष्टी आम्ही सहन करणार आहोत. आई वडिलांच्या संदर्भात इतकं घाणेरडं घृणास्पद अशा प्रकारचं स्टेटमेंट हे लोक देतील आणि कुठल्या तरी OTT प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून असल्या गोष्टी चालवतील. म्हणून मी सांगितलं, स्वातंत्र्याचा स्वैराचार झाला आणि आपण जर चुप बसलो तर आपल्या पुढच्या पिढी आपल्याला माफ करणार नाही. हा स्वैराचार होऊच द्यायचा नाही. आणि म्हणून या संदर्भात निश्चितपणे जी काही कायदेशीर कारवाई, कडक कायदेशीर कारवाई करता येईल ती कारवाई केलीच जाईल. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणीही कितीही दबाव आणला आणि कितीही हे जे काही लेफ्ट लिबरल आता विचार तयार झालेले आहेत, त्याला अर्बन नक्षल म्हणा, लेफ्ट लिबरल म्हणा, हे सारखेच आहेत की ज्यांचा उद्देश एकच आहे की समाजातल्या मानकांना अपमानित करणं, देशातल्या संस्थांना अपमानित करणं, देशांच्या इन्स्टिट्यूशनवरनं लोकांचा विश्वास उठला पाहिजे अशा प्रकारची वक्तव्य देणं, अशा प्रकारचं काम करणारे जे लोक आहेत यांना कुठल्याही परिस्थितीत सोडता कामा नये. आणि म्हणून या संदर्भात मी सभागृहाला आश्वस्त करतो, कठोरात कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल.
पुढे घ्या. जयकुमार रावलजी, तुमचा एक प्रस्ताव आहे तो मांडा. त्यांचा प्रस्ताव होते.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने खालील ठराव मांडतो. अध्यक्ष महोदय, हे मी माझं भाग्य समजतो की हा अत्यंत महत्त्वाचा ठराव हा मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मांडण्याचं परमभाग्य मिळालं.
ठराव आहे, ठराव.
अध्यक्ष महोदय, ज्या अर्थी भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, एखाद्या क्षेत्रात असाधारण आणि सर्वोच्च कामगिरी केल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात येतो.
त्यांना जायचंय म्हणून त्यांनी विनंती केली. त्यांना जायचंय,
राजकारण, कला, साहित्य आणि वाणिज्य विज्ञान क्षेत्रातील विचारवंत, शास्त्रज्ञ, उद्योगपती, लेखक आणि समाजसेवक यांना हा पुरस्काराने गौरवण्यात येते.
एवढंच
आणि ज्या अर्थी आपल्या सगळ्यांचं प्रेरणाचं स्तोत्र क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी उपेक्षित वंचितांच्या जीवनात समृद्धीचा प्रकाश निर्माण करत सामाजिक न्यायासाठी आयुष्य खर्ची घालून अस्पृश्यता निवारण आणि स्त्री शिक्षणासाठी संघर्ष केला आहे.
एवढंच हे
त्यामुळे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्काराने मरणोत्तर सन्मानित करणे इष्ट आहे.
आता
आणि त्या प्रयोजनार्थ राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाच्या मान्यता मिळाल्यानंतर असा प्रस्ताव भारत सरकारकडे पाठवणे इष्ट वाटते. त्या अर्थी आता महाराष्ट्र विधानसभा नियमाचा नियम 110 अनुसार महाराष्ट्र विधानसभा याद्वारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्काराने मरणोत्तर सन्मानित करण्याची शिफारस भारत सरकारला करीत आहे.
ते घेऊन प्रश्न लक्षात दिला वेळ मिळणार नाही.
आता याच्यावर
अध्यक्ष, मी दोनच मिनिटं बोलू.
बोलायचं
अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्यासंदर्भातला हा जो प्रस्ताव आहे अध्यक्ष महोदय, त्याला मी पाठिंबा देतोय.
एकमताने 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 बोलतो ना मी.
परंतु एक गोष्ट मला इथे नमूद करायची आहे. महात्मा हे साधारणपणे आपण जर पाहिलं तर दोन महात्मा, एक महात्मा गांधी आणि एक महात्मा ज्योतिराव फुले, हे दोन महात्मा आहेत, भारतरत्न आहेत, अनेक भारतरत्न आहेत, पण महात्मा त्याच्यावरती आहे. महात्मा ही जनतेनं, राष्ट्राने त्यांना दिलेली पदवी आहे, ती सर्व मान्य करण्यात आलेली आहे, याला मी विरोध करत नाही. पण हे करत असताना महात्मा फुल्यांचं महात्मा हे कुठे कमी होता का? खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आपण भारतरत्न दिलं, त्यांना ते विश्वरत्नच द्यायला पाहिजे काय. परंतु जे आहे महात्मा ज्योतिराव फुल्यांना भारतरत्न देताना आपण त्यांचं महात्म्य कमी करतोय का, हा पण विचार झाला पाहिजे. कारण मग महात्मा गांधींना आपण भारतरत्न का द्यायचं नाही हा विचार मनामध्ये येतो. आणि मग मागे जायचं असेल तर मग आणखीन मागे जाता येईल, त्यांना भारतरत्न का द्यायचं नाही? हे असे आपल्या देशातले जे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर छत्रपतीच, ते बाकीचं काय नाही काय. तसंच महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा गांधी, क्रांतीवीर सावित्रीबाई फुले हे म्हटलं की संपला विषय. पण तरी सुद्धा शासनाने हा जो ठराव मांडलेला आहे त्याला मी विरोध करत नाही, पण हे करत असताना आपण सगळ्यांनी ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवणं आवश्यक आहे की आपण महात्मा गांधी आणि महात्मा ज्योतिराव फुले याच्यातलं महात्म्य जे आहे कुठे कमी होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय जो हा प्रस्ताव या ठिकाणी शासनातर्फे मांडला गेला, अध्यक्ष महोदय, खरं तर एकमतानेच हा प्रस्ताव आपण सगळ्यांनी मान्य करायचाच आहे. ही मागणी गेल्या अनेक वर्षाची महात्मा ज्योतिराव फुले आणि
महोदय, रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील संभाव्य पाणी टंचाईच्या बाबतीमधला हा प्रश्न या ठिकाणी आहे.
जानेवारी 25 ते जून 25 या कालावधीमध्ये 31 गावं आणि 132 वाड्यांच्या 163 गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याकरता 84 लक्ष रुपये टंचाईचा कृती आराखडा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे.
लक्षवेधी कोणती चालू आहे? लक्षवेधी कोणती चालू आहे? याच्यात आहे का कागद?
पण अद्याप एकही टँकरची मागणी अध्यक्ष महोदय या तालुक्यामध्ये सध्या नाही.
याच्यात आहे की
आज आदरणीय आमदार महोदयांनी विचारल्याप्रमाणे या ठिकाणी जल जीवन मिशनच्या अंतर्गत एकूण 25.88 कोटी किमतीचे 38 गावं व 108 वाड्यांसाठी शहापाडा प्रादेशिक नळ योजनेचं काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मार्फत सुरू करण्यात आलेलं आहे.
हा विषय मागे
129 किलोमीटर पाईपलाईन या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. 9 जलकुंभापैकी 2 जलकुंभांची कामं पूर्ण झाली असून 4 जलकुंभांची कामं प्रगतीपथावर आहे. 3 जलकुंभांची जागा उपलब्ध नसल्यामुळे ते रद्द करण्यात आले असून जे जुने जलकुंभ आहे ते वापर करण्यात येणार आहे. मी माननीय मंत्री महोदयांना या ठिकाणी खात्री देऊ इच्छितो, येणाऱ्या जून महिन्यापर्यंत ही योजना 100% पूर्ण होईल असं मी या ठिकाणी त्यांना मी निवेदन करतो.
तुम्ही 11 पण घेतली ना. मला काय राहील 10च.
40 वर्ष 50 वर्ष झाली, अजूनपर्यंत पाण्याचा कुठे ठाव ठिकाणा नाही. आणि अशा परिस्थितीत या जूनपर्यंत पाणी पूर्ण कसं देणार याचं उत्तर तरी आपल्याकडे आज ही जलकुंभ म्हणताय, जलकुंभ जुन्या ज्या पाईपलाईन आहेत त्या सुद्धा फुटत चालल्यात.
9 राहिली ना,
जुन्या पाणी पुरवठा वाहिन्या आहेत त्या काम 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 पूर्ववत करत नाहीत. आणि अशा परिस्थितीत आज आपण जल मिशनचा प्रश्न उपस्थित केलात.
6 9 वाले आलेत ना,
जल मिशनच्या मध्ये सुद्धा आज पुरेसं पाणी लोकांना मिळत नाही.
पुढे मंत्री गेले परत.
रोज मी दर आठवड्याला मिटिंग घेतोय आणि दर आठवड्याला मिटिंग घेऊन सुद्धा त्या ठिकाणी पाणी पुरवठा होत नाही. या बाबतीत आपण योग्य ते कारवाई कराल का?
महोदय, नव्या योजनेच्या बाबतीमध्ये मी माननीय सदस्य महोदयांना सांगितलं की 129 किलोमीटरचं पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. अजून 50च्या आसपास पाईपलाईनचं किलोमीटरचं काम अपूर्ण आहे आणि आता ते सध्या काम सुरू आहे. पण तरी सुद्धा त्यांचं समाधान होत नसेल तर अधिवेशन संपल्याबरोबर मी त्यांच्याबरोबर ही बैठक लावील आणि त्यांच्यासमोर आज जे काही सत्य आहे ही वस्तुस्थिती त्यांच्यासमोर मांडेल. त्यांनी मला वेळ सांगावी, त्यावेळेस आपण बैठक लावून हा प्रश्न जागेवरच सोडू.
लक्षवेधी क्रमांक 6, चरणसिंग ठाकूर. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, काटोल तालुक्यातील कोतवाल बर्डी गावामध्ये एशियन फायर वर्क्स मध्ये 16 फेब्रुवारीला जो स्फोट झालेला आहे त्याच्यामध्ये 2 मजूर जागेवर मरण पावलेले आहेत आणि 4 लोक जखमी झालेले आहेत. शासनानं आतापर्यंत काय कारवाई केली याची माहिती आतापर्यंत उघड झालेली नाही आहे आणि तो मालकही त्या ठिकाणून फरार आहे आणि आतापर्यंत मृतकाच्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारची मदत मिळालेली नाही आहे आणि त्याच्या कारखान्यामध्ये कोणत्याही प्रकारचं स्फोटकचं त्या ठिकाणी लायसन्स रिन्युअल नाही आहे, त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नव्हती आणि मजुरांमध्ये एक भीतीचं वातावरण त्या परिसरामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून गृह विभागामार्फत काय कारवाई झाली आणि हा कारखाना कायमचा आपण बंद करणार आहात का नाही याचं सरकारने त्या ठिकाणी उत्तर द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्मानित सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नात एशियन फायरवर्क कोतालबर्डी काटोल जिल्हा नागपूर यामध्ये गन पावडरचे उत्पादन केले जाते आणि त्यापासून फटाक्यांच्या वाती मायक्रोकॉर्ड याचं उत्पादन केले जात असते. आणि हे खरं आहे की तिथे आतापर्यंत म्हणजे आता अपघात झाला आणि अपघातामध्ये दोन कामगार जे आहेत भुरा लक्ष्मण रजाक आणि त्यांचे एक सहकारी अशा दोघांचा मृत्यू झाला. आणि जेव्हा तिथे तपासण्यात आलं तर तेव्हा असं पोलिसांच्या तपास म्हणजे जे काही पोलिसांनी तपास केला त्याच्यात असं लक्षात आलं की जे मृतक होते त्यांनी तिथे जिथे गन पावडर पडली होती त्याच्या बाजूला बिडी पिली आणि ती फेकल्या गेली, त्यामुळे हा अपघात झाला.
बावनकुळे साहेब परत बाहेर गेले. बावनकुळे साहेब परत बाहेर गेले.
यामध्ये सन्माननीय सदस्यांनी म्हटलं की याच्यामध्ये काही सरकारने ऍक्शन घेतली नाही, तर सन्माननीय सदस्यांना मला हेच सांगायचं आहे की यामध्ये <clears throat> जे मृतक आहेत त्यांना सानुग्रह अनुदान या फॅक्टरीतर्फे एका मृतकाच्या वारसास 49,000 व दुसऱ्या मृतकाच्या वारसास 40,000 रुपये असं त्या कंपनीने दिलेले आहे. सोबतच कारखान्यातील कामगारांना आवश्यक सुरक्षा साधनं न पुरवल्याबाबत कारखाने नियम 1963, नियम 114, अनुसूची 16 मधील पोट कलम 6ब च्या अंतर्गत प्रतिबंधित आदेश पारित केलेले आहेत आणि 1948 चे कलम 40(2 चे भंग केल्याबद्दल त्यांच्या विरुद्ध खटला सुद्धा दाखल केलेला आहे. सोबतच पोलीस ऍक्शन बद्दल त्यांनी विचारलं तर यामध्ये कारखान्याचे मालक श्री सोहेल असगर अली अमीन आणि व्यवस्थापक मुस्तफा सैफुद्दीन शेगावाला यांच्या विरुद्ध कळमेश्वर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता 106(1) अन्वये मनुष्यवधाचा गुन्हा तसेच भारतीय न्याय संहिताचे कलम 288, 125ब, 105, 110 सह कलम एक्सप्लोजिव्ह ऍक्टच्या 9ब सह एक्सप्लोजिव्ह सबस्टन्सेस ऍक्ट 1908च्या कलम 3 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी क्रमांक 1 मुस्तफा सैफुद्दीन शेगावाला व्यवस्थापक जे होते त्यांना 18 फेब्रुवारी 2025 रोजी अटक करण्यात आली होती. आणि आरोपी क्रमांक 2 सोहेल असगर अली अमीन हे फरार होते, त्यांना 19 मार्च 2025 रोजी अटक करण्यात आलेली आहे. आणि सोबतच कलेक्टर नागपूर, जिल्हाधिकारी नागपूर यांच्या मार्फत विस्फोटक नियम 2008 नियम 9(1) अन्वये दंडाधिकारी चौकशी सुद्धा प्रस्तावित करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी नागपूर यांनी परवाने विस्फोटक कायदा 1984 कलम 6E व विस्फोटक नियम मधील नियम 118 मधील तरतुदीनुसार पुढील आदेशापर्यंत सदर कारखान्यास त्यांचा परवाना निलंबित करण्यात आलेला आहे.
आज आता सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न मांडलेला आहे की त्या कारखान्यातनी दोन व्यक्ती मृत पावले, तर त्याचं फायर ऑडिट झालं होतं काय? जर फायर ऑडिट झाले असेल तर मग पाण्याची उपलब्धता नव्हती असं सन्मान्य सदस्यांनी तिथं सांगितलेलं आहे. मग फटाक्याचा कारखाना आहे, वातीचा कारखाना आहे, अति जैनशील वस्तू आहे, तर तिथं पाण्याची उपलब्धता होती काय की नव्हती? तिसरा प्रश्न आहे, त्यांनी 50,000 आणि 49,000 मदत केली म्हणतात त्या मजुराले. एवढ्या तर बकरीने भेटून राहिली, आता गायने भेटून राहिली. एवढी किंमत माणसाची एवढी कमी किंमत झाली आहे का अध्यक्ष महाराज? मजुरांनी काम करायचं की नाही करायचं? त्याच्या कुटुंब तो जर मेल्यावर त्याच्या कुटुंबाला सहारा भेटला पाहिजे. किमान त्या लोकांनी त्यांना कारखानदारांनी 5-5 लाखाची मदत करायला पाहिजे होती, ते करण्याला भाग पाडणार आहे का मंत्री महोदय? तिसरा प्रश्न अजून आहे की आपण आपल्या कामगार मंडळामार्फत या दोन्ही मजुराच्या कुटुंबाला 10-10 लाखाची मदत करणार आहे का?
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय,
अरे ते एक मिनिट, मंत्री महोदय त्यांना बोल द्या.
मध्ये पहिले पुन्हा झाला होता, त्याच्यामध्ये एका मुलाला, एका मजुराला त्या ठिकाणी त्याचे दोन्ही पाय त्या ठिकाणी अपंगत्व त्याला आलेला आहे, अनिल कुमार रजक म्हणून, त्याला आतापर्यंत मदत केलेली नाही आहे. आणि पुन्हा कारखाना सुरू करून 2 मरण पावले त्या ठिकाणी 25 लाखाची मदत जाहीर करण्याचं आमचे पालकमंत्री बावनकुळे साहेबांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं होतं, परंतु आतापर्यंत दोघांच्या मृतकांच्या परिवाराला मदत मिळालेली नाही आहे आणि कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था नाही आहे. स्फोटाचा कार्यक्रम आहे, तर स्फोटाचं त्या ठिकाणी लायसनही त्याचं रिन्युअल नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये अशा कामाला त्या ठिकाणी आपण मान्यता देणार आहात का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, हरीशभाऊ पिंपळे आपले सन्मान्य सदस्य आहेत, त्यांनी जो विषय मांडला ते खरं आहे. जे मालकांनी माणुसकीच्या नात्याने सानुग्रह अनुदान दिलं पाहिजे ते अत्यंत तोकडं आहे, त्यामध्ये काहीच होत नाही. पण मी सन्मान्य सदस्य हरीश भाऊंना सांगू इच्छितो की कामगार विभागातर्फे यामध्ये आपण या मृत कामगारांच्या वारसास रुपये 12,35,000 2023 रोजी CIS या निरीक्षण प्रणालीद्वारे निरीक्षण झालं होतं.
काय म्हणते मी घ्यायचं आहे एक दोन
पण आणि सन्मान्य ठाकूर साहेबांनी जे सांगितलं की याच्या पूर्वी जो अपघात झाला होता, निश्चित त्या पहिल्या अपघाताबद्दल मी माहिती घेईल आणि जर असं काही त्यांच्यापर्यंत मदत पोहोचली नसेल तर त्या अनुषंगाने आपण तात्काळ कारवाई करू.
घ्यायचं आहे का काही करायचं सुरू? आणि पहिले कोण बोलू? जयंत पाटील साहेब बोलतील पहिल्यांदा, अंतिम आठवड्यावर जयंत पाटील साहेब बोलतील अंतिम आठवड्यावर
आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की या बाबतीमध्ये हा जो कारखाना आहे, हा कारखाना फटाक्यांच्या वाती बनवतो.
आणि जयंत पाटील साहेबांना
यामध्ये त्या कारखान्याचं जेव्हा आपण जे सांगितलं बावनकुळे साहेबांनी आदेश दिले होते, तर बावनकुळे साहेबांनी आदेश दिल्यानंतर त्या सर्व कारखान्यांचं ऑडिट झालं होतं.
अंतिम आठवडा
या कारखान्यामध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त गन पावडर आढळली होती आणि ती आवश्यकतेपेक्षा जेव्हा आढळली तर 15 किलो गन पावडर जर असेल, त्याच्या वर असेल तर हे सर्व पेसोच्या अंतर्गत येते.
आता घ्यायचं आहे अंतिम आठवडा घ्यायचा
त्यामुळे ह्या विषय आम्ही पेसोकडे पत्र पाठवून कळवलेला आहे आणि पेसो त्यांचं निरीक्षण करून पुढील कारवाई करेल.
एकच मिनिटाचा. हा
एकच मिनिट घेतो. मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. पहिल्या उत्तरामध्ये त्यांनी सांगितलं की 49,000 रुपये आणि 50,000 रुपये दिले. दुसऱ्या उत्तरामध्ये सांगितलं की 12 लाख रुपये काही आणि 7 लाख रुपये दिले. माझी विनंती आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना एवढेच असणार आहे की ही जी तफावत आहे ही वेगवेगळी अशी का? आमच्याकडे वाघानी मारलं तर 25 लाख रुपये मिळते. आता सिद्धबली या कंपनीमध्ये अशाच प्रकारचा अपघात झाला. जन आंदोलन करून आम्ही सर्व लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये सहभागी होऊन एका त्या कामगाराला 70 लाख रुपये द्यायला लावले. जी लॉइड्स मेटल कंपनी आहे, 6 वर्षापूर्वी त्या कंपनीमध्ये आम्ही 50 लक्ष रुपये त्यांना द्यायला लावले आणि या ठिकाणी केवळ 12 लाख 7 लाख रुपये हे दिल्या जात आहे, हे चुकीचं आहे. आणि त्यातल्या त्यात अतिशय गंभीर बाब अशी आहे की त्या जिल्ह्याचे पालकमंत्री, महसूल मंत्री, भारतीय जनता पार्टीचे नेते या ठिकाणी 25 लक्ष रुपयाचं त्या ठिकाणी आश्वासन दिल्यानंतर सुद्धा जर केवळ 12 लाख रुपये आणि 7 लाख रुपये दिले जात असेल ते चूक आहे. एक यावरती कायदा केला पाहिजे अध्यक्ष महाराज की या ठिकाणी निदान 50 लक्ष रुपये जोही कामगार, कंत्राटी कामगार असो, त्या प्रिमायसिस मध्ये जो हप्ता अपघात होतो त्याला कमीत कमी 50 लक्ष रुपये द्यावे, अशा प्रकारचा कायदा मंत्री महोदय या निमित्ताने करणार आहेत का?
हो, आता बोलल्या त्यांना बोलू द्या.
थांबा ना, उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडला यामध्ये कोणतीही घटना घडल्यानंतर त्या कंपनीचं व्यवस्थापन त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार, आता साहेबांनी सांगितलं की आम्ही आंदोलन केलं, इतके मिळून दिले, दुसऱ्या फॅक्टरीत आंदोलन केलं, एवढं मिळून दिले, हा त्या फॅक्टरीच्या व्यवस्थापनाचा त्यांचा विषय असतो की ते माणुसकीच्या नात्याने सानुग्रह अनुदान किती देऊ शकतात, त्यांच्या कॅपॅसिटीनुसार ते देतात. आणि जो दुसरा विषय आम्ही सांगितला की लेबर कोर्टामध्ये एका वारसास 12 लाख रुपये 35,700 रुपये आपण जमा केले आहेत आणि दुसरा 9,07,400 रुपये. तर हे जे लेबरचं कम्पेन्सेशन द्यायचं असते ऍक्सिडेंटल केसमध्ये, तर ते त्यांची उरलेली नोकरीची जी कालमर्यादा आहे ती त्यांचं वय याचा एक फॉर्म्युला असतो, त्यामध्ये कॅल्क्युलेट करून ती रक्कम निघत असते.
घ्यायचं ना मॅडम, घ्यायचं ना अंतिम आठवडा,
तर त्याप्रमाणे ते आपण लेबर कोर्टात जमा केलेला आहे. आणि जो विषय आपण मांडला की 50 लाख रुपये प्रत्येक कामगाराला मिळालं पाहिजे, तर तपासून आपण पुढील कारवाई करू.
अंतिम आठवडा प्रस्ताव. हा चालेल, अंतिम आठवडा प्रस्ताव आव्हाड साहेब दिला दिला. हा बोला, सुरू करा.
अध्यक्ष महोदय.